झालं चालू. नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा माहिती अधिकार अ, सोपान पवार. तर अ, पेठ तालुक्यातील अ, जे काही पेसा भरती संदर्भात आता जे आंदोलन सध्या चालू आहे, तर अ, ह्या संदर्भात अ, पूर्ण जगभरात, भारतात सर्वीकडे आदिवासींवर जो होणारा अन्याय या संदर्भात खूप मोठी चर्चा चालू आहे आणि ठिकठिकाणी असे मोठमोठे आंदोलन चालू आहेत, रास्ता रोको. तर अ, ते बघता हा दुसराच विषय पुन्हा एक समोर आला. तर पंचायत समिती गट विकास अधिकारी पेठ यांच्याकडे स्थानिक अ, जी काही तक्रार घेऊन आलेले आहे ती तक्रार कोणती आहे, तर आमच्या मुलांचं भविष्य. उदाहरणार्थ आपण आपल्या मुलांची काळजी घेतो तसे प्रत्येकाला अधिकार आहे आपल्या मुलांना चांगलं शिक्षण, चांगलं आरोग्य, चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी प्रत्येकाचा संघर्ष असतोच. तर मला हे स्थानिक अ, सर तुमचं नाव काय?
विजय देशमुख,
विजय देशमुख. गाव?
माळेगाव.
संदर्भ काय आहे? तुम्ही इथं पंचायत समितीच्या ज्या कार्यालयासमोर जमा झालेत तर तुमचा विषय कोणता आहे?
सर, आमच्या ग्रामपंचायत माळेगाव म्हणून जिप शाळा आहे, त्या शाळेमध्ये आठवीपर्यंत वर्ग आहे.
No text. Reply. Navigate.
त्या वर्गामध्ये फक्त दोन शिक्षक आहेत. दोन शिक्षकांना कसं आठवीपर्यंत हँडल होणार आहे? त्या मुलांचं भवितव्य पणाला लागलेलं आहे. त्या मुलांचा अभ्यासक्रम कसा होईल यासाठी आम्हाला शिक्षक वाढवून पाहिजेत, शिक्षक वाढून पाहिजेत म्हणून आम्ही इथे गट विकास अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार पत्र लेखन करतोय, पत्र देतोय, परंतु आमची दखल कुणीच घेत नाही.
बरं, संबंधित तुम्ही आता अ, जूनमध्ये शाळा चालू, त्याच्यानंतर तुम्ही अ, इथं पंचायत समितीला शिक्षक मागणी संदर्भात काही तक्रार केली होती का?
हो, केली होती, केली होती.
हो, केलेली आहे.
मग त्याच्यावर अ, सरांनी काही उत्तर दिले असेल?
त्याच्यावर आजपर्यंत काहीच म्हणजे त्यांचं उत्तर प्रति आलेलं नाही उत्तर.
भरती होणार आहे, भरती
परंतु आता जे आम्ही हे पत्र दिलं सोळा तारखेला, तेव्हा साहेब कालच आले होते आमच्या शाळेवरती, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही शिक्षक
बरोबर.
दोन शिक्षक.
शिक्षक देतोय आम्ही ॲडजस्ट करून, परंतु काही त्यांचा अजून रिस्पॉन्स आलेला नाही, म्हणून आम्ही आज या कार्यालयाजवळ आलो.
एक दिला, एक दिला त्यांनी.
बरं, तुमच्या मागण्या काय आहेत? जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही किंवा शिक्षक उपलब्ध करून देणार नाही तोपर्यंत तुम्ही इथून अ, हलणार नाही, हे तुमचं उपोषण चालू असणार.
अगदी बरोबर. हो, आम्ही आतापासूनच उपोषणाला बसलेलो आहे.
तरी मला वाटतं शिक्षण अधिकारी हा गंभीर विषय आहे. या गंभीर विषयाचा तात्काळ निर्णय घेण्यात यावा, अन्यथा अजूनही वेगळ्या पद्धतीचं यांचं उपोषण चालू असेल किंवा आंदोलन चालू असेल तर आदिवासी एरिया आहे तालुका आणि या तालुक्यामध्ये आदिवासींवर होणारा अन्याय तसं तर बघितलं तर खूप काही विषय आहेत. आत्ता कुठं आदिवासी जागृत होत आहे आणि ह्या विषयाला हळूहळू एक वेगळी दिशा भेटू नये म्हणून माननीय गटविकास अधिकाऱ्यांनी ह्या विषयाला तात्काळ आळा घालावा आणि तात्काळ शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावा अशी मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीने मागणी करतो. धन्यवाद.